इथं हुमणी दिसलेली आहे पहा. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता. म्हणजे शेतकऱ्यांना हे अंदाज लावणं शक्य होईल कधी, ज्यावेळेस तुम्ही हे प्रयोग कराल त्यावेळेस. ठीक आहे, तर इथं हुमणी अळी आपल्याला सापडलेली आहे. नमस्कार मंडळी, मी सचिन इंगोले आणि इथं माझ्या शेतात असे झाड झालेले आहे सोयाबीनचे पहा. ठीक आहे, इथं तुम्हाला झाडं असे झालेले दिसत आहे, परत इथं झालेले दिसत आहे, परत इथंसुद्धा अशा प्रकारचे झाडं झालेले दिसत आहे. आणि हा रोग काय आहे तुम्ही इथं पाहू शकता, काडी कचरा पहा किती आहे शेतात. म्हणजे जुन्या पिकाचे जे धसकट आहे या धसकटावर वेगळ्या प्रकारची एक बुरशी वाढते आणि ते बुरशी काय करते की जे झाडं संपर्कात आले त्या झाडांच्या मुळावर ते अटॅक करते आणि त्यानंतर झाड तुमचं मरून जाते. आता इथं हुमणी असू शकते, ठीक आहे, किंवा बुरशीजन्य रोगसुद्धा असू शकतो. मग हे कसं चेक करायचं ते तुम्हाला समजावून सांगतो पहा. सरळ काय करा, ह्या झाडाला अशा पद्धतीने उकरून घ्या. ठीक आहे, उकरल्यानंतर इथं याच्या मुळावर म्हणजे मुळा कशा पद्धतीनं झालेलं आहे ते पाहायचं आहे आपल्याला. त्यासाठी हे झाड आपल्याला उकरून घ्यायचं आणि हलक्या हाताने हे झाड असं काढून घ्यायचं. काढलेलं आहे, याची मूळ गायब आहे पहा. म्हणजे याला काही शेतकरी काही तज्ज्ञ लोक याला हुमणीसुद्धा सांगू शकतात, परंतु याची ॲक्च्युअलमध्ये मूळ डॅमेज झालेली आहे. त्यानंतर दुसरं झाडसुद्धा आपण काढून घेऊया. तर दुसऱ्या झाडाची एकदम अलगतच हे उपटून आलं, याला कुठल्याही प्रकारचे फक्त मेन मूळ आहे, जे फायब्रस रूट सिस्टीम जे असते बाजूला ते नाही आहे. आणि त्यानंतर मग काय करा, इथं गड्डा करून घ्या. कुठं तुम्हाला हुमणी अळी किंवा काही कोणती कीड दिसते का ते शोधायचं आहे. अशा प्रकारे हा गड्डा तुम्हाला करून घ्यायचा आहे आणि हा गड्डा टीसभर आडवा, टीसभर उभा आणि टीसभर खोल अशा प्रकारचा हा गड्डा तुम्हाला करायचा आहे. तर या गड्ड्यामध्ये जर आपल्याला कुठल्याही प्रकारची हुमणी किंवा कोणती कीड सापडली नाही तर सरळ सरळ हा तुमच्या बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव आहे. इथं हुमणी दिसलेली आहे पहा. ठीक आहे, इथं तुम्ही पाहू शकता. म्हणजे शेतकऱ्यांना हे अंदाज लावणं शक्य होईल कधी, ज्यावेळेस तुम्ही हे प्रयोग कराल त्यावेळेस. ठीक आहे, तर इथं हुमणी अळी आपल्याला सापडलेली आहे. म्हणजे मग आता हा बुरशीजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव असू शकतो. मी जसं तुम्हाला हे दाखवलं ना काळी कचरा वगैरे, तर बऱ्याचशा भागात हे हुमणी अळी तुम्हाला दिसणारच नाही, अलग लक्षात. तर त्यामुळे मग हे काय आहे, तर हे बुरशीचे म्हणजे नेमका पाऊस, सततचा पाऊस चालू होता, त्यामुळे पाऊस थांबल्यानंतर आपल्याला बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव तिथं आढळतो. तर ते सुद्धा असू शकते आणि हुमणीसुद्धा असू शकते, कारण दोन्ही याचे लक्षणं जवळपास सारखे आहे. तर मग आता याच्यासाठी काय केलं पाहिजे, आता ही जी हुमणी अळी आहे आणि सोबतच बुरशीजन्य रोगाचा सुद्धा प्रादुर्भाव आहे, या दोन्ही जर गोष्टी तुम्हाला कव्हर करायच्या आहे तर मग काय केलं पाहिजे तुम्हाला सांगतो बा. तर काय करायचं, क्लोरोपायरिफॉस घ्यायचा आहे आणि सोबत बाविस्टीनसारखं बुरशीनाशक घ्यायचं आहे. आता या शेतात अशा प्रकारे ड्रिंचिंग झाली पाहिजे की पंपाचं नोझल ढिलं करून ह्या असे जाडे जाडे थेंब या साईडनं पडत गेले पाहिजे तासाच्या, अशा पद्धतीने फवारणी झाली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. काय काय घ्यायचं तुम्हाला सांगितलं मी, क्लोरोपायरिफॉस आणि बाविस्टीन किंवा ब्लू कॉपरसुद्धा चालते, M45 चालते. ठीक आहे, कोणते एक बुरशीनाशक आणि क्लोरोपायरिफॉस 50 मिली पंपाला घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही ड्रिंचिंग करायची आहे. जर तुमच्या शेतात तुम्हाला हुमणीचा प्रादुर्भाव जास्त दिसत असेल बुरशीजन्य रोगाच्या तुलनेत, तर तुम्ही सरळ सरळ क्रिस्टल कंपनीचं वोल्टेक्स नावाचं एक औषध मिळते, वोल्टॅक्स नावाचं औषध. डवरा घ्यायचा, डवऱ्याला सरते बांधायचे ज्याच्यातून आपण खत देतो.
तर मातीत रेतीत मिसळून, मातीत किंवा रेतीत मिसळून किंवा खतात मिसळून ते व्होल्टेक्स नावाचं खत 4 किलो एकरी पडलं पाहिजे. अशा पद्धतीने डवऱ्याला दोरी बांधून ते समोर डवरे आणि मागं सरत्यातून ते औषध पडत गेलं पाहिजे. ते ग्रॅन्युअल फॉर्ममधलं जे खत आहे ते पडत गेलं पाहिजे खतासोबत मिक्स केलेलं, आणि त्यामुळं हुमणी अळी 100% तुमची कवर होते. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मागच्या वर्षीचा मी ते औषध वापरलं आहे. मला कोणत्या कंपनीने त्याचे पैसे दिलेले नाही, परंतु मला त्याचे 100% रिझल्ट आले, म्हणून मी यावर्षी तुम्हाला ते रेकमेंड करत आहे. आता तुम्ही म्हणाल मग तुम्ही तर औषध मागच्या वर्षी मारलं तरी तुमच्या सोया शेतात का दिसत आहे? तर माझं जे दुसरं शेत आहे त्या शेतामध्ये मी तो प्रयोग केला आणि यावर्षी त्या शेतामध्ये कुठल्याही प्रकारची हुमणी वगैरे आढळून येत नाही आहे. तर मंडळी हे तर झालं काय उपाययोजना केल्या पाहिजे. याच्यानंतर मग झाड रिकवर व्हायसाठी आणखी काय करायचं, तर याच्यावर तुम्ही Agri Power सफल घेतलं पाहिजे 40 ते 50 मिली प्रति 15 लिटर पाण्यात मिसळून किंवा 20 लिटर पाण्यात मिसळून, आणि त्यावेळेस तुमचं झाड एकदम लवकर जागेवर येईल.